नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, तुमचं Shiksha Mera Aadhikar या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष असे स्वागत आहे. आजचा विषय तुमच्या सर्वांसाठी, आपला सर्वांसाठी खूप अभिनंदनाचा विषय आहे, अभिमानाचा विषय आहे. आज 27 फेब्रुवारी अर्थातच मराठी भाषा दिन. ज्येष्ठ साहित्यिक वि वा शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस महाराष्ट्र सरकारने मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला आहे आणि तो आज आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा दिवस आहे. तुम्हाला माहीत आहे, भाषा अर्थात भाष्य या शब्दापासून तयार झालेला हा शब्द आहे. भाषा म्हणजे बोलणे होय. विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा आहे. माणूस जन्माला आला तेव्हा भाषा अस्तित्वात नव्हती, मात्र माणूस आपले विचार व्यक्त करत होता. ती भाषा म्हणजे नैसर्गिक भाषा. तर ती भाषा म्हणजे हातवारे करणे, खुणावणे, हावभाव करणे, पशु, पक्षी, प्राणी यांचे आवाज अशा स्वरूपातली भाषा, याला आपण नैसर्गिक भाषेच्या याच्यामध्ये समावेश करतो असतो. दुसरी भाषा म्हणजे कृत्रिम भाषा. अर्थातच मानवाने जी भाषा लिखित स्वरूपात ठेवली, जसे पर्णपत्र, ताम्रपट, शिलालेख या स्वरूपात जी भाषा ठेवली तिला आपण कृत्रिम भाषा म्हणतो. आपण विद्यार्थी आज वहीमध्ये जे लिहितो अर्थातच ती कृत्रिम भाषा होय. कृत्रिम भाषेत शब्दांचा समावेश असतो, तर नैसर्गिक भाषेमध्ये शब्दांचा समावेश नसतो. आज 27 फेब्रुवारी 2024 अखेर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला नाही. मात्र अभिजात भाषेचा दर्जा द्यावा यासाठी समिती जी नेमलेली आहे ती रंगनाथ पाठारे समिती. रंगनाथ पाठारेंचा एक गाजलेला लघुपट आहे ताम्रपट, अर्थात साहित्य अकादमी पुरस्कार ताम्रपट असलेला हा, याच्यामध्ये रंगनाथ पाठारे यांनी आपल्या मराठी भाषेबद्दल बऱ्याचशा गोष्टी संकलित करून ठेवलेल्या आहेत, त्या आपण पाहू शकता. नागनाथ कोतापल्ले यांच्या अध्यक्षतेखाली एक सल्लागार समिती यासाठी स्थापन केलेली आहे. अभिजात भाषेला अभिजात भाषा देण्याचे निकष अर्थात ते जरा आपण पाहूया. अभिजात भाषा कोणाला दिली जाते, तर ती अशी आहे निकष. ती भाषा किमान 2000 वर्षापूर्वी अस्तित्वात पाहिजे. म्हणजे ती आत्ताच 100, 500, 1000 वर्षापूर्वी अस्तित्वात असलेली भाषा चालणार नाही. त्यानंतर त्या भाषेमध्ये विविध प्रकारचे लेखन असावे. विविध प्रकारचे लेखन म्हणजे काय? कविता, गवळण, भारूड, आत्मकथा, चरित्रकथा, लघुकथा, गद्य, पद्य, नाटक, कादंबरी अशा विविध प्रकारचं लेखन त्या भाषेत केलेलं असावं. त्या भाषेवर इतर कोणत्याही भाषेचा प्रभाव असता कामा नये. म्हणजे ती भाषा वन अँड ओनली वन बोलल्यापैकी असावी. वरील सर्व निकषांचा विचार मराठी भाषेने पूर्ण केलेले आहे आणि वरील सर्व निकषांचे विचार मराठी भाषेने पूर्ण केलेले आहे.
आपण नैसर्गिक भाषा आणि कृत्रिम भाषा तर पाहिली. आता भाषाबद्दल आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये काय नोंद आहे याकडे जरा पाहूया. तर भाषा हा घटक भारतीय राज्यघटनेमध्ये 8व्या परिशिष्टामध्ये पाहायला मिळतो. इथे तुम्हाला एकूण 22 भाषा आपल्याला पाहावयास मिळतात. त्यापैकी 18 भाषा पूर्वीपासून अस्तित्वात आहेत, राज्यघटनेमध्ये नोंद आहे. तर 4 भाषांचा समावेश नव्याने केलेला आहे. अर्थात 4 भाषा कोणत्या? डोंगरी, संथाली, मैथिली आणि बोडो. मग तुम्हाला जर प्रश्न विचारला पाठांतराच्या दृष्टीनं तर हे लक्षात राहणार नाही. त्यासाठी एक वाक्य तुम्हाला सांगतो, ते लिहून ठेवा. डोंगरावरील मेथी संथ पाण्यात बुडाली. अर्थात डोंगरावरील डोंगरी, मेथी मैथिली, संथ संथाली पाण्यात बुडाली, बुडाली बोडो. यावरून तुम्ही लक्षात ठेवू शकता. म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या 8व्या परिशिष्टामध्ये एकूण 22 भाषा नव्यानं समाविष्ट केलेल्या आहेत, शेवटच्या 4 भाषा. आता भारतीय राज्यघटनेमध्ये 22 भाषांना राजभाषा म्हणतात. हे खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. राजभाषा तर ही नवीन एक संज्ञा आपल्याला मिळाली, राजभाषा. राजभाषा म्हणजे काय? तरी कुठल्या तरी राज्याची व्यवहाराची भाषा असते, तिला आपण राजभाषा म्हणतो. त्यापैकी आपली मराठी एक ही राजभाषा आहे. राज्याचे सर्व GR, कोर्टाचे आदेश हे राजभाषेमध्येच असतात. आवर्जून या गोष्टी लक्षात ठेवण्यासारख्या आहेत. तुम्ही कोणत्याही विषयाचा GR काढा, शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा किंवा इतर राज्याचा काढा, तो त्याच्या प्रादेशिक भाषेमध्ये, राजभाषेमध्ये केलेला तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतरचा प्रकार येतोय मातृभाषा. अर्थातच आपल्या घरामध्ये जी आपले पूर्वज बोलतात, आत्ता आपले आई वडील, आजोबा, आजी बोलतात, ती भाषा म्हणजे आपली मातृभाषा असते. आणि त्यानंतर जी भाषा येते ती राष्ट्रीय भाषा. भारतीय राज्यघटनेने कोणत्याही भाषेला राष्ट्रीय भाषेचा दर्जा दिलेला नाही, हे लक्षात ठेवा. आजपर्यंत जर पेपरला प्रश्न विचारला गेला तर राज्यघटनेने कोणत्या भाषेला राष्ट्रीय भाषेचा दर्जा दिला आहे, तर उत्तर यापैकी नाही असं येईल. यानंतर जी भाषा आहे ती अभिजात भाषा. अभिजात भाषेकडे जाण्यापूर्वी आपण जगातल्या एकूण भाषा याकडे जरा जाऊया. जगामध्ये एकूण 10 जगामधल्या एकूण भाषामध्ये आपल्या मराठीचा 10वा क्रमांक लागतो. लक्षात ठेवा, जगातल्या एकूण भाषापैकी आपल्या मराठीचा 10वा क्रमांक लागतो. भारतात एकूण 1652, बघा एकूण भाषा 1652 पैकी मराठीचा तिसरा क्रमांक लागतो भारतामध्ये. जगामध्ये 10वा, भारतामध्ये तिसरा आणि भारतात 1 नंबरची बोलली जाणारी कुठली भाषा असेल तर ती आहे हिंदी. मात्र ती राष्ट्रीय भाषा नव्हे. 2 नंबरला बोलली जाते भारतामध्ये ती बंगाली आणि 3 नंबरला बोलली जाते ती आपली मराठी. प्रत्येक 12 कोसावर भाषा बदलते असं म्हणतात आणि त्याप्रमाणे मराठीच्या बोलीभाषा आहेत 52, 52. मराठीच्या बोलीभाषा आहेत 52. आता अभिजात भाषा, तर अभिजात म्हणजेच सुसंस्कृत भाषा. आता 2009 पासून महाराष्ट्र शासनाने मराठीला अभिजात भाषा दर्जा मिळण्यासाठी एक समिती नेमली. आता आतापर्यंत एकूण 6 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा आहे. लक्षात घ्या, एकूण 6 भाषांना फक्त अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. त्या कोणत्या? तर भारताचा नकाशाचा खालचा भाग, दक्षिण भाग लक्षात ठेवा. या ठिकाणी दिल्याप्रमाणे महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या खाली गोवा, त्याच्या खाली कर्नाटक, त्याच्या खाली केरळ, बाजूला तामिळनाडू, वरती आंध्र प्रदेश आणि त्याच्यावरती ओरिसा. आता तुमच्या लक्षात येईल, महाराष्ट्र आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला नाही. तर 2 नंबरला येतं कर्नाटक. तर कर्नाटकची कानडी अभिजात भाषा आहे. त्यानंतर येतो केरळ, केरळची मल्याळम अभिजात भाषा आहे. त्यानंतर येतो आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेशची तेलुगू अभिजात भाषा आहे. त्यानंतर ओडिसा, ओडिसाची ओडिया ही अभिजात भाषा आहे. आणि सर्व भाषांची जननी जिला ओळखलं जातं ती संस्कृत ही अभिजात भाषा आहे. तर अभिजात भाषा झाल्या 6: कानडी, मल्याळम, तमिळी, तेलुगू, उडिया आणि संस्कृत.